Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील गावठान धनगर टेकडी भागात जाग्रत देवस्थान श्री खंडोबा मंदिर दोन दिवसापासून सुरू असलेल्या सतत पावसामुळे जमीनदोस्त झाले आहे. मंदिरासोबतच शेजारील श्री भुजंग जळबाजी फुले यांच्या घराचेही मोठे नुकसान झाले असून बोर मोटर तुटली आहे. याच भागातील तीन घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. त्यामध्ये चिमुराजी फुले, बाळू गुंठे, जयवंता कराडे आणि पिंटू मानिका संबोड यांच्या घरांचा समावेश आहे. घटनास्थळी मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळगावकर, तलाठी, बी डी ओ आणि नगरपालिकेचे अधिकारी पवार व माळी यांनी पाहणी केली असून तहसीलदारांना पंचनाम्याचे आदेश दिले आहेत. धनगर समाज बांधवांनी शासनाकडे मागणी केली आहे की श्री खंडोबा मंदिराची तातडीने पुनर्बांधणी करावी आणि नुकसानग्रस्त कुटुंबांना त्वरित मदत द्यावी. या संदर्भात माजी उपनगराध्यक्ष तथा सैनिक फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण निवेदन सादर केले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड शहरात व तालुक्यात मागील दोन ते तीन दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्यामुळे माझ्या वार्डातील धनगर टेकडी भागात जाग्रत देवस्थान खंडोबा मंदिर या देवस्थानाचं या मराठा गल्ली, धनगर गल्ली, कुंभार गल्ली या भागातील सर्व आमचे समाज बांधव हे जागृत देवस्थान म्हणून आम्ही रोज पूजा अर्चना करत असतो. या सततधार पावसामध्ये मंदिर पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. पूर्ण ज- मंदिर खाली वीस फुटाच्या जवळपास खाली दूर जाऊन पडलेलं आहे आणि सोबतच मंदिराच्या बाजूचे भुजंग फुले यांच्या घराचे नुकसान झालेलं आहे. त्यांची बोर व भिंत पडलेली असून त्यांच्या बाजूलाच मंदिराच्या लगत जितेश बाबूराव गुंठे यांच्या घराची भिंत कोसळली असून दुसरे चिमणाजी फुले यांच्या घराची भिंत कोसळली आहे आणि जयवंतराव कराडे यांच्याही घराचे मोठी भिंत पडून मोठी नुकसान झालेले आहे. मुळात माझा धनगर समाज सर्वसामान्य गोरगरीब असून झालेल्या नुकसानीचा संबंधित तहसीलदार साहेब मुदखेड व बी डी ओ साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली असून शासनाने ताबडतोब आमचं जागृत देवस्थान खंडोबा मंदिर याची दुरुस्ती करावी व ज्या घराचे पावसामुळे नुकसान झालं त्या त्याला शासनाने ताबडतोब आर्थिक मदत देऊन त्यांना सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.